नुसतं खड्डे, पाटे तुटते सगळे. आता ले काम करून आलो, आता 10 ट्रिपा होतात दिवसाला.
या रस्त्यावरून?
हो.
मग रस्त्याचा अनुभव तुम्हाला कसा आला?
बेकार आहे सर, जाम रस्ता.
गाडीवाल्यांच्या कमरांचा ऑपरेशन करेपर्यंत एवढा चांगला रस्ता प्रशासनाने बनवलेला आहे. आज प्रत्यक्षात हे गाडीवाले आपल्याला सांगत आहेत, तर प्रशासनाने कुठेतरी याकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर हा रस्ता तयार करण्यात यावा.
एवढे खड्डे, 20-20, 2-2 महिन्यापर्यंत खड्डे भरत नाही, काय नाही. नुसतं पाट गाडीचा वाट लागते.
पेण-खोपोली राज्यमार्गावर गागोदे खिंड ते आरावपर्यंत रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. अनेक ठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहनचालक पूर्णतः त्रस्त झालेत. या ठिकाणी कधीही अपघात घडू शकतात. संबंधित खात्याने याकडे लक्ष देऊन सदर रस्त्यावरील खड्डे तत्काळ बुजवण्यात यावेत, अशी मागणी वाहनचालक सतत करत आहेत.
काय परिस्थिती आहे रस्त्याची?
पहिली गोष्ट म्हणजे, आणि तिथंशी रस्ता बनवलाय, तिथं अर्धवट बनवला आणि इथला पूर्ण करायला काय झाला होता?
अर्धवट बनवलं म्हणजे कसा बनवलाय?
तो ती खिंडीमधला थोडासा बनवलाय.
ते माती टाकली, फक्त खडी टाकली?
नाही नाही, थोडासा तो तिथला मधला चांगला रस्ता आहे.
थोडासा पट्टा तो पण
एक पट्टा मारलाय.
अच्छा, तुम्ही सेवालाल महाराजाच्या तिथला आणि बाकीचा सगळा हा रस्ता.
हा.
तुम्हाला गाडी चालवताना कसं वाटतं तुम्हाला रस्त्यावरती या?
डान्स कसले केल्यासारखं वाटतं डान्स.
अक्षरशः कमरेचा भुगा होतोय.
इकडे ही दुकान लागला. आम्ही आता आम्ही आता खोपोलीवर ना पेनला गेलो होतो.
कंटाळा आलाय.
प्रशासनाला काय सांगणार तुम्ही?
पेनवरून इकडे आलो आता परत.
सांगन की एक दिवस तुम्ही गाडी घेऊन या, रोडनी फेऱ्या मारा, प्रशासनाला समजेल आपली काय कल लागते ती.
बाईक घेऊन या,
ही आहे स्थानिक इथल्या गाडी चालवणाऱ्या नागरिकांची परिस्थिती की रस्त्याची कशी दुरवस्था झालेली आहे. गाडी चालवताना गाडी चालवायचं की डान्स करायचं अशी परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे. प्रशासनाने कुठेतरी याकडे लक्ष द्यावं.
सदर रस्त्यातील खड्डे लवकरात लवकर भरावेत, अन्यथा सोमवारी पेण-खोपोली रोड गागोदे बुद्रुक बस थांबा येथे आंदोलन करण्याचा इशारा संदीप पाटील यांनी दिलाय. या मार्गावरून नेहमी प्रवाशांची ने आण करणाऱ्या विक्रम मिनी डोअर चालकांना या खड्ड्यांचा नेहमी त्रास होत असून प्रवासी देखील प्रवास करताना हैराण होत आहेत. विक्रम मिनी डोअर संघटनेचे पेण तालुका अध्यक्ष कल्पेश पाटील यांनी सदर आंदोलनाला पाठिंबा दिलाय. रिक्षा चालकांना व प्रवाशांना कंबरदुखी, मानदुखी, अंगदुखी यांसारख्या आजाराने ग्रासले असून गाड्यांचे डागडुजीकरण देखील वाढले असल्याने हे खड्डे भरले जावेत यासाठी लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही आंदोलनाला पाठिंबा देत असल्याचं सांगितलं आहे.
नक्कीच आपण हा जर रस्ता पाहिला तर आपल्या लक्षात येईल की पेण-खोपोली हा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं 80% काम पूर्ण झालेलं आहे आणि सर्वसाधारण एक 25% काम हे बाकी आहे 20 ते 25% आणि हा रस्ता व्हावा या अनेकदा लोकांची मागणी आहे, परंतु गेले 6 वर्ष झाले तरी हा रस्ता होत नाही आहे. या पावसाळी जर रस्त्याचं पाहिलं तर रस्त्याची पूर्णतः चाळण झालेली आहे. प्रत्येक वेळी आपण बघतो की मोटरसायकलवाले कुठेतरी घसरून पडतात, रिक्षावाले कुठेतरी फसतात आणि चारचाकीची वाहनं आहेत, अवजड वाहनं आहेत, त्यांनासुद्धा या रस्त्याने प्रवास करणं आता अवघड झालेले आहे. अशा वेळी प्रवाशांनी करायचं काय? आम्ही प्रत्येक वेळी सरकारला टॅक्स भरतो, कर भरतो, वाहन कर भरतो, रोड टॅक्स भरतो, ग्रीन टॅक्स भरतो, GST भरतो. सगळ्या प्रकारचा जर कर आम्ही सरकारला देत असू तर चांगला रस्ता देणं हे सरकारचं काम आहे, सरकारचं कर्तव्य आहे आणि सरकार ते आम्हाला देत नाही. आणि म्हणूनच 4 ऑगस्ट रोजी आम्ही इथे सत्याग्रह करण्याचा ठरवलेलं आहे. या संदर्भात जेव्हा आम्ही माहिती घेतली तेव्हा आमच्या लक्षात आलं की या रस्त्याला फॉरेस्टनी परवानगी दिली नाही. कालच आम्ही मान्य तहसीलदार यांना निवेदन दिलं आणि सांगितलं आम्ही आंदोलन करणार आहोत. तेव्हा नॅशनल हायवेचे अभियंता त्यांना म्हणतात की परवानगी आलेली आहे, रस्ता होणार आहे, पण प्रत्यक्षात सर्व माहिती घेतल्यानंतर कोणत्याही प्रकारची परवानगी आली नाही आहेत. हे अधिकारी, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जनतेला हे फसवत आहेत आणि जनतेच्या जीवाशी खेळत आहेत. आणि म्हणूनच आम्हाला सरकारला, प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना सांगायचे आता बस झालं. जोपर्यंत सरकार आणि प्रशासन इथले लोकप्रतिनिधी या रस्त्यामध्ये लक्ष घालत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणूनच 4 ऑगस्ट 2025 रोजीच या गागोदे गावाच्या ठिकाणीच आम्ही 11 वाजता इथे सत्याग्रह करणार आहोत.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज.